उत्सवाचे रंग, सोहळ्याचे क्षण, आपली संस्कृती, आपले सण.
अक्षय म्हणजे ज्याचा कधीही क्षय होत नाही असा. सृष्टीची निर्मिती झाल्यापासून युगे लोटली, पण पृथ्वी, तेज, जल, वायू, आकाश ही पंचमहाभूते निरंतर अस्तित्वात आहेत, अक्षय आहेत. वैशाख मासातील शुक्ल पक्षातील तृतीया ही अक्षय तृतीया म्हणून साजरी करतात. याला आखाती तीज असेही म्हणतात. या दिवशी प्रारंभ केलेल्या कोणत्याही कार्याचा क्षय होत नाही असे मानले जाते. या दिवशी केलेले कार्य मनुष्याच्या जीवनात कधीही न संपणारे शुभ फळ देते. आपल्या प्राचीन संस्कृतीनुसार साडेतीन मुहूर्त हे अतिशय महत्त्वाचे मानले गेले आहेत. त्यापैकीच एक म्हणजेच अक्षय तृतीया. ज्या दिवशी आपण ज्या वस्तूंचे दान करतो त्या आपल्याला अक्षय प्रमाणात म्हणजेच विपुल प्रमाणात पुन्हा आपल्याला मिळतात. तसेच या दिवशी केलेले नामस्मरण किंवा मंत्रपठण हे अखंड फळ देते, म्हणून अक्षय तृतीयेला विशेष महत्त्व आहे. अक्षय तृतीयेपासूनच कृतयुग संपून त्रेतायुगाचा प्रारंभ झाला असे मानले जाते. या दिवसापासून चार धाम म्हणजेच बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्री, यमुनोत्रीची द्वारे खुली केली जातात. त्रेतायुगात महाभारत घडले होते. त्याच युगात जगत कल्याणासाठी भगवान विष्णू हे श्रीकृष्ण अवतारात प्रगट झाले आणि कालातीत असलेल्या भगवद्गीतेची अमृतवाणी सर्वांना लाभली. हिंदू धर्माप्रमाणेच अक्षय तृतीयेला जैन धर्मातही तितकंच महत्त्व आहे. भगवान वृषभदेव यांना मोक्ष प्राप्त करण्यासाठी सहा महिने तप करावे लागले. सहा महिन्यानंतर ते अन्नग्रहण करण्यासाठी निघाले, परंतु लोकांना आहारदानाचा योग्य विधी माहीत नसल्यामुळे त्यांना पुढील सहा महिने आहार घेता आला नाही, म्हणजेच त्यांना वर्षभर उपवास घडला. त्यानंतर ते हस्तिनापूर येथे आलेले असताना तेथील राजाने त्यांना उसाच्या रसाचा आहार दिला. तो दिवस होता अक्षय तृतीयेचा. या सणाच्या संदर्भात अनेक श्रद्धा आहेत. काही जण याचा संबंध भगवान विष्णूच्या जन्माशी जोडतात, कारण हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार याच दिवशी भगवान विष्णू यांनी परशुरामाच्या रूपात पृथ्वीवर सहावा अवतार घेतला होता, म्हणून हा दिवस परशुरामाचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. दुसऱ्या मान्यतेनुसार त्रेतायुगाच्या प्रारंभी पृथ्वीवर सगळ्यात पवित्र मानली जाणारी गंगा नदी याच दिवशी स्वर्गातून पृथ्वीवर अवतरली होती, त्यामुळे या दिवसाचे महत्त्व अधिकच वाढते. दक्षिणेकडील प्रांतात तर या दिवसाची वेगळीच ओळख आहे. त्यांच्या मते या दिवशी कुबेराने तपश्चर्या करून शिवाला प्रसन्न केले होते.
ज्यावेळी शिवाने कुबेराला वरदान मागायला सांगितले तेव्हा त्यांनी लक्ष्मी मातेकडून आपली गेलेली संपत्ती परत मिळवण्यासाठी सांगितले. तेव्हा शंकराने कुबेराला लक्ष्मी मातेची पूजा करायचा सल्ला दिला. तेव्हापासूनच अक्षय तृतीयेला लक्ष्मी मातेची पूजा केली जाते. शिवाय लक्ष्मी यंत्राचीही पूजा केली जाते, ज्यामध्ये विष्णू लक्ष्मीसोबत कुबेराचेही चित्र असते. महर्षी वेदव्यास यांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी महाभारत लिहिण्यास सुरुवात केली. या दिवशी महाभारतातील युधिष्ठिराला akshay patra प्राप्त झाले होते, ज्यातून अन्न कधीही संपत नसे. या पात्राद्वारे तो आपल्या राज्यातील गरीब आणि भुकेल्या लोकांना अन्नदान करत असे. याच श्रद्धेला अनुसरून अशी मान्यता आहे की या दिवशी केलेल्या दानाचे पुण्य हे अक्षय राहते, जे कधीही संपत नाही. अक्षय तृतीयेला आणखी एक कथा प्रचलित आहे. या दिवशी द्रौपदीच्या वस्त्रहरणातून तिला वाचवण्यासाठी श्रीकृष्णाने कधीही न संपणारे वस्त्र साडीच्या रूपात दिले होते. या संदर्भात आणखी एक कथा अशी आहे की अक्षय तृतीयेच्या दिवशी श्रीकृष्णाचा मित्र सुदामा त्याला भेटायला आला. तेव्हा कृष्णाला देण्यासाठी सुदामाकडे फक्त तांदळाचे चार दाणे होते. ते त्याने कृष्णाच्या चरणी अर्पण केले. श्रीकृष्णाने सुदामाचे मित्रप्रेम पाहून त्याचे दारिद्र्य दूर केले. हा दिवस सर्व शुभ कार्यांसाठी उत्तम आहे, म्हणूनच या दिवशी सोने खरेदी करणं हे शुभ मानलं जातं. या दिवशी vishnu sahasranamamचा पाठ करणे हे देखील फायदेशीर ठरते. त्यामुळे नवीन व्यवसायास सुरुवात केल्यास उन्नती होते आणि आर्थिक यश प्राप्त होते. अक्षय तृतीयेला केलेल्या दानाचे विशेष महत्त्व आहे. दान दान म्हणजेच योग्य मार्गाने मिळवलेले धन किंवा वस्तू योग्य व्यक्तीला देणे. सन्मार्गाने मिळवलेल्या धनाचे दान हेच मोक्षाला कारणीभूत ठरू शकते. हा दिवस पूर्वजांचे ऋण फेडण्याचा दिवस म्हणून देखील पाळला जातो. म्हणूनच या दिवशी मातीचे मडके पाण्याने भरून त्यात वाळा टाकतात. हे सुगंधित पाण्याने भरलेला हा घट उदक कुंभ पितरांच्या नावाने ब्राह्मणाला दान करतात. यासोबत ब्राह्मणाला तांदूळ, पीठ, मीठ, तूप, साखर, चिंच, फळं, वस्त्र यासारखे दान करून ब्राह्मण भोजन घातल्याने पितर संतुष्ट होतात. या दिवशी भगवान विष्णू आणि लक्ष्मीची विशेष पूजा केली जाते. एका चौरंगावर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची प्रतीके ठेवावी. दोन्ही देवतांचे आवाहन करावे. पंचामृती अभिषेक झाल्यानंतर दोन्ही देवतांना हळदी कुंकू वाहावे.
फुले अर्पण करावीत, तुळशीची पाने वाहावीत, धूप दीप नैवेद्य दाखवून आरती करावी. घरातील सदस्यांना प्रसाद वाटून पूजेची सांगता करावी व यथाशक्ती दान करावे. ही अक्षय तृतीया तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला नवचैतन्य, सुख, शांती, समृद्धी देवो. फाउंटन म्युझिक परिवाराकडून तुम्हा सगळ्यांना अक्षय तृतीयेच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभम भवतु.
उत्सवाचे रंग, सोहळ्याचे क्षण, आपली संस्कृती, आपले सण.
हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम कृष्ण हरी. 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 जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम जय जय राम.